तर नमस्कार मंडळी, आजच्या एकाच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये ना तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज काय का चिंगे, लोकांनी विचारलं होतं का दादा तुमचं लग्न कसं झालं, चिंगीला कसे भेटले, काय भेटले, तर याविषयी ना आपण सगळं सांगणार आहे. तर मंडळी मी ना हिला पहिल्यांदा बघायला गेलतो ना पहिल्यांदा, तर हिने काय केलं होतं माहिती आहे का, मी पाहिल्यानंतर ही लगेच रडायला लागली का तुम्ही ना माझ्यासोबत लग्न करा म्हणून. तर पहिल्यांदाच रडायला लागले.
कुठून कोणत्या कोपऱ्यातून आले बघायला आणि म्हणून मी रडायला लागली.
तर पहिल्यांदा बघायला गेल्यानंतर आहे ना ही हळूच येऊन मला काय म्हणते माहिती आहे का, तुम्ही ना माझ्यासोबत लग्न करा ना, मला सोडून जाऊ नका ना, असं तसं झालं आमचं दोघांचं झालं.
काही पण सकाळ सकाळी खोटं बोलू नका. शेंबूड नाक घेऊन नाही तर म्हणून मी बघायला आले होते म्हणून मी रडत होते.
शंभर ना हा शेंबड्यावरून आठवण आले. त्यानंतर इकडून तिकडून लग्न जमलं आमचं दोघांचं. तर मंडळी त्यानंतर काय झालं माहिती आहे का, लग्न झाल्यानंतर आहे ना आमचं <coughs> लग्न ठरलं. लग्नात आहे ना हिला बोललो होतो मी रडू नको म्हणून, हे बाई ना जे लग्न बिग्न लागलं तिची आई कोण होते काय माहिती, कोणासोबत रडत जे रडायला लागली अशी रडायला लागली. त्याच्यानंतर आहे ना मंडळी रडता रडता ना काय सांगू तुम्हाला, लय बेकार झालं. रडता रडता ना एवढं शेंबूड आलं.
काय झालं? काही पण नका खोटं बोलत जावा. नाही, नाही, रडता शेंबूड आला तुम्हालाच येत असेल शेंबूड.
तर मंडळी रडता रडता ना एवढं शेंबूड आलं. मग मी काय केलं माहिती आहे का, मी काय केलं मग गेलो तिथं, तिथं माईक होता.
ध्यान नाही तर
मी म्हटलं कलवरी कुठे आहे, म्हटलं कलवरी ते नवरीला फार इथपर्यंत शेंबूड आले तर तुम्ही पुसान.
काही पण बोलत जाऊ नका. कधी शेंबूड आला?
मंडळी त्याच्यानंतर आहे ना शेंबूड बिंबूड पुसलं. अशी बॅकर दिसायची लग्नामध्ये एकदम काळी भोर नाही का एकदम. तर मी होतो म्हणून
स्वतःच होत ना तो मग थोबाडावाने थोबडत होत तुमचं.
तर मी म्हटलं जाऊ दे आता गरीब पोरगी म्हटलं लग्न करून घ्यावं, पण आपण जे काय आहे ते खरं मांडतोय, असं नाही का खोटं मांडतोय कोणाबरोबर.
हे देव दिसायचं. खरं मारतोय.